जुन्या काळातील गोष्ट आहे. पंडित दयाशंकर हे शहरातील मंदिराचे प्रसिद्ध पुजारी होते. आजूबाजूची गावे त्यांना शुभ कामासाठी नेहमी बोलवत असत आणि ते त्यांच्याकडे मोठ्या प्रेमाने जात होते. त्यांचा मुलगाही शहरातील दुसऱ्या मंदिरात पुजारी म्हणून कामाला होता. पुजारी सकाळी घरी शिजवलेल्या 2 पोळ्या देवासमोर लोणी लावून ठेवत असत आणि जेव्हा ते रात्री जेवायचे तेव्हासुद्धा 2 पोळ्या लोणी लावून देवासमोर ठेवत आणि देव त्यांचा नैवेद्य स्वीकारत असे. बरेच महिने हे असेच चालू होते. हा चमत्कार पाहून पुजारी आणि त्यांचे कुटुंबीय खूप आनंदित झाले. पुजारी देखील संपूर्ण शहरात प्रसिद्ध होते, कारण परमेश्वर त्यांचा प्रसाद स्वीकारतो. एकदा असे घडले की एके दिवशी सकाळी पुजाऱ्याने देवासाठी नैवेद्य ठेवला. संध्याकाळ झाली तरी तो तसाच पडलेला दिसला. जेव्हा देवाने नैवेद्य स्वीकारले नाही तेव्हा पुजाऱ्याने तो नैवेद्य घरात ठेवलेल्या गाईला खायला दिला आणि रात्री पुन्हा देवासाठी नैवेद्य ठेवण्यात आला, पण सकाळी तो नैवेद्य तसाच होता. बरेच दिवस हे असेच चालले होते. पुजारी सकाळ संध्याकाळ नैवेद्य ठेवत होते, पण देव ते स्वीकारत नव्हते आणि पुजारी ते अन्न गाईला खायला घालत होते. पुजाऱ्याला खूप वाईट वाटू लागले आणि त्याने आपल्या बायकोला विचारले, देव आपल्यावर प्रसन्न नाही का, जे आता आपला नैवेद्य स्वीकारत नाही? बायको म्हणाली, कुणास ठाऊक, कदाचित आपल्याकडून नकळत काही चूक झाली असेल. अशी चूक झाली असेल ज्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होत नाही. पुजाऱ्यांची या गोष्टीमुळे चिंता वाढत चालली होती. या चिंतेमुळे त्यांना ताप आला आणि त्यांनी मंदिरात जाणे बंद केले. त्यांचे शिष्य वगैरे मंदिराचे काम करू लागले. एके दिवशी सकाळी पुजारी आपल्या बायकोला म्हणाले, मी रात्री झोपलो असताना मला एक स्वप्न दिसले. स्वप्नात मला एक आवाज ऐकू येतो. जेव्हा मी इकडे तिकडे पाहतो तेव्हा मला कोणीही दिसत नाही. तेवढ्यात एके ठिकाणी आग दिसली. त्या आगीच्या मागून आवाज येत होता आणि माझे नाव घेत होता. तो मला म्हणाला, पंडित दयाशंकर, मी तोच आहे जो तुझ्या घरी तयार केलेला नैवेद्य तू मंदिरात ज्याच्यासाठी ठेवत असे. पण आता तुला माहीत आहे की मी तो तुझा नैवेद्य ग्रहण करत नाही. पंडित दयाशंकर, काही दिवसांपूर्वी तुम्ही ज्या मंदिरात पूजा करता तिथे भंडारा ठेवलेला होता, हे तुम्हाला आठवतं का? एक गरीब फाटके जुने कपडे घालून जेवणासाठी आत येण्याचा प्रयत्न करत होता, तर तुम्ही तुमच्या शिष्यांना सांगितले की त्या माणसाला मंदिरात येऊ देऊ नका आणि त्याला शिवीगाळ करून तिथून निघून जाण्यास सांगितले. पंडित दयाशंकर, मी देव आहे. आजपर्यंत मला कोणीही वैयक्तिकरित्या पाहिले नाही, परंतु त्या माणसाशी तुझे हे वागणे पाहून माझे मन खूप दुखावले गेले, म्हणून मी तुझा नैवेद्य स्वीकारणे बंद केले. परंतु आता मला तुझी अवस्था पाहता येत नाही, कारण मी दयाळू देव आहे. आता मी तुला आज्ञा करतो की तू तुझ्या मंदिरात माझ्यासाठी नैवेद्य ठेवू नकोस. तू ते अन्न एखाद्या गरीबाला सकाळ संध्याकाळ खाऊ घाल. मला हे आवडेल. त्यामुळे तुमच्या सर्व पिढ्यांना अन्न आणि पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. मग पंडित दयाशंकरांनी तेच केले आणि त्यानंतर त्यांच्या पिढ्यानपिढ्याही तेच करत राहिल्या आणि ते सुखी जीवन जगले.
गरीब, गरजू किंवा भुकेल्या माणसाला अन्न दिल्याने देव अधिक प्रसन्न होतो. माणसाची सेवा म्हणजेच नारायणाची सेवा. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.